घरकुल आम्हाला सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. कोण म्हणतात देणार नाही, कोण म्हणतात देणार नाही. सर्वांसाठी घरे ही मिळालीच पाहिजे. सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस या धोरणाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. पाचशे चौरस फूट जागा आमच्या हक्काची, पाचशे चौरस फूट जागा आमच्या हक्काची.
विजू घरकुलांसाठी आंदोलन करतायत.
मी जळगाव जिल्हा अध्यक्ष ग्राहक अ, उपभोक्ता संरक्षण समितीमार्फत आणि महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियनच्या संघटनेमार्फत आम्ही गेल्या पाच वर्षापासून अ, गरिबांसाठी जी शासनी शासकीय योजना राबवली जाते, सर्वांसाठी घरं दोन हजार बावीस हे जे शासन निर्णय होता, या शासन निर्णयामध्ये आदेश दिलेला होता की जे लोक शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून राहत आहे या लोकांना निवासी प्रयोजनासाठी पाचशे चौरस फूट जागा मोजून द्यावी, यासाठी आमचा हा प्रयत्न होता. आणि गेल्या चार ते पाच वर्षाच्या आंदोलनामध्ये एकशे बावन्न प्रकारचे निवेदनं आपण अ, सरकारपर्यंत पाठवले आहेत. तर या आंदोलनामधून फक्त आम्हाला अ, आश्वासितच फक्त सांगितलं गेलं आहे, पण ॲक्च्युअल काही कारवाई झालेली नाही आहे. हे सगळे आसुदा, ममुराबाद, अ, विटनेर या गावाचे हे कार्यकर्ते नागरिक आहेत, सर्व शेतमजूर आहेत. तर अ, मागणी एकच होती की ह्या लोकांना स- त्यांचं हक्काचं घर मिळालं पाहिजे. यासाठी प्रांतसाहेबांनी आम्हाला आजची वेळ दिली होती. तर अ, त्या वेळेमध्ये त्यांनी आम्हाला सांगितलं की अहवाल रिपोर्ट तयार करून अ, आमच्याकडे सादर करा आणि मग शक्ती शक्तिप्रदत्त समितीची वेळ घेतली आणि त्याच्यामध्ये निकाल लागला गेला असं त्यांनी आम्हाला आता फक्त तोंडी आश्वासन दिलेलं आहे.
किती नागरिकांचा प्रश्न प्रलंबित आहे या घरकुलांचा?
आता आसुदामधून एकशे तीस आहे, ममुराबादमधून एकशे ऐंशी आहे. तब्बल संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हा प्रश्न आहे की सर्वांसाठी घरं दोन हजार बावीस हा जो शासन निर्णय होता, या शासन निर्णयामध्ये सर्व कारवाई तरतुदी असल्यावर सुद्धा ग्रामपंच ग्राम विकास मंत्री ह्या अ, लेवलवरून वेबसाईट संपूर्णपणे आत्तापर्यंत तीन वर्षापासून बंद ठेवण्यात आलेली आहे आणि ती वेबसाईट बंद असल्यामुळे ह्या लाभार्थ्यांना लाभ मिळूच शकत नाही आहे. तर आमची मागणी अशी होती की ती वेबसाईट पूर्ववत सुरू करावी. ती वेबसाईट सुरू झाल्यावर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या गरीब शेतमजुरांचा प्रश्न हा सुटून जाईल आणि या लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळेल. यासाठी आमचा लढा हा सुरू होता.
नाव सांगा आपलं.
मी विनोद अडाडके, जळगाव जिल्हा अध्यक्ष, ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती, जळगाव.
ओके.